नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण लॉ विथ विधी या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करावं, का बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आपण इथून मागे बरेचसे असे व्हिडिओज कायद्याच्या रिलेटेड असतील, पोटगीविषयी असतील, पतीचे अधिकार असतील, पत्नीचे अधिकार असतील, याविषयी बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर आपण ते पाहिले नसतील तर पहावं, चॅनलला सबस्क्राईब करावं, आपल्या नातेवाईकांना जर त्याची गरज असेल तर त्यांना शेअर करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या आणि सामान्य भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की घटस्फोट झाल्यावर पती किंवा पत्नीमध्ये संपत्तीचे विभाजन कसे होते, किंवा मग पती पत्नी जर घटस्फोट घेण्याचा निर्णय जर झालेला असेल तर त्यावेळेस त्या संप त्यांची जी संपत्ती असते त्याचे विभाजन आपण कसे होते, किंवा कायदा काय सांगतो या संपत्ती विभाजनाबाबतीत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. घटस्फोट ही फारच किचकट आणि वेळखाऊ प्रक्रिया असते. घटस्फोट झाल्यावर पती किंवा पत्नी यांच्या संपत्ती वाटून दिली जाते, पण ती संपत्ती वाटण्याच्या वेळेस कोणकोणते नियम आहेत किंवा कोणकोणत्या अटी आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर घटस्फोट एक अशी प्रक्रिया आहे की जिच्यामुळे पती पत्नीच नव्हे तर दोन परिवारात देखील एकमेकांपासून दुरावतात. घटस्फोटाचा परिणाम दाम्पत्याच्या मुलावर मुलांवरही पडतो. विशेष म्हणजे घटस्फोटाच्या प्रक्रियेमुळे फक्त भावनिक स्तरावर स्तरावरच नव्हे तर आर्थिक पातळीत देखील अनेक बदल होतात. घटस्फोटाचा विषय आला की अनेक वेळी महिलांचा महिलांचा अधिकारांविषयी चर्चा केली जाते. म्हणजे जर घटस्फोट एखाद्या महिला घेत असेल तर त्या महिलांचा कुठला कुठला अधिकार आहे पतीच्या संपत्तीवर, याच्याविषयी बरेचशा चर्चा होतात. पण याच प्रक्रियेत पुरुषांनाही काही अधिकार असतात का? संपत्तीची वाटणी कशी होते? पुरुषांना मिळालेल्या त्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीचे काय होते? हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. <clears throat> घटस्फोट प्रक्रियेत कोणाचे काय अधिकार असतात? घटस्फोट प्रक्रियेबाबत अनेक प्रश्न विचारले जातात. घटस्फोट घेताना पत्नीने जसे पत्नीचे जसे काही अधिकार असतात तसेच पतीचे सुद्धा अधिकार असतात. पत्नीच्या आईवडिलांनी लग्नात दिलेल्या भेस भेटवस्तूंवर पतीचा अधिकार असतो. लग्नानंतर लग्नाअगोदर किंवा लग्नानंतर पत्नीच्या आईवडिलांनी जर काही ज्या भेटवस्तू दिलेल्या असतात पतीला त्या त्याच्यावरही पतीचा अधिकार असतो. कोणतीही संपत्ती जी पतीने पत्नीच्या नावावर खरेदी केलेली आहे आणि ती भेट म्हणून दिलेली नाही अशा संपत्तीवर पत्नीचा अधिकार नसतो. म्हणजे एखादी जर मालमत्ता आहे, जर ती पतीने स्वतःच्या पैशाने जर खरेदी केलेली असेल आणि ती पत्नीच्या नावावर खरेदी केलेली असेल तर ती प्रॉपर्टी किंवा ती एखादी वस्तू किंवा ती भेट म्हणून दिलेली नसते. म्हणजे जी एखादी प्रॉपर्टी पतीने स्व स्वतः स्वतःच्या पैशातून खरेदी केलेली आहे पण ती पत्नीच्या नावावर केलेली आहे, तर ती त्यांनी भेट म्हणून तिला दिलेली नाही, तर अशा संपत्तीवर पत्नीचा अधिकार नसतो. पत्नीने एखादी संपत्ती स्वतः खरेदी केलेली असेल तर ती त्या संपत्तीवर दावा करू शकते. सर्वच संपत्तीवर पत्नीला दावा करता येत नाही. म्हणजे जर पत्नीने स्वतःच्या स स्वतःच्या पैशाने स्वतःच्या स्वतः स्वतः खरेदी केलेली असेल ती प्रॉपर्टी, पतीने खरेदी करून दिलेली नसेल, तर अशा प्रॉपर्टीवर पत्नी दावा करू शकते की ही तिची सेल्फ अर्न प्रॉपर्टी असेल, त्यामुळे त्या त्या प्रॉपर्टीवर पत्नीचा पूर्णपणे अधिक अधिकार आहे व ती त्या प्रॉपर्टीबद्दल दावा करू शकते. नंतर आहे पती पत्नी यांनी सोबत मिळून जर एखादी वस्तू घेतलेली असेल किंवा सोबत मिळून एखादी संपत्ती खरेदी केलेली असेल आणि त्यासाठी पती आर्थिक पुरवठा करत असेल तर अशा संपत्तीच्या बाबतीत पतीचा दावा मजबूत ठरू शकतो. जर पती पत्नीने लग्ना अगोदर किंवा घटस्फोटाच्या अगोदर पती पत्नीने सामंजस्याने एखादी वस्तू खरेदी केलेली असेल किंवा एखादी संपत्ती घे खरेदी केलेली असेल मग त्यासाठी पतीने आर्थिक पुरवठा म्हणजे त्या प्रॉपर्टीसाठी पतीने जर पैसे दिलेले असतील किंवा मग आर्थिक पुरवठा करत असेल तर अशा संपत्तीच्या बाबतीत पतीचा दावा हा दावा हा मजबूत ठरू शकतो. म्हणजे त्यांनी त्या प्रॉपर्टीला घ्यायला पैसे दिलेले असतील किंवा त्याच्याकडे काही प्रूफ असतील की मी ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी मी खर्च केलेला आहे किंवा मी ती प्रॉपर्टी स्वतःच्या पैशातून घेतलेली आहे, असा जर असेल तर पतीचा दावा मजबूत ठरू शकतो. आणि नंतर आहे एखादी संपत्ती जर पती आणि पत्नी एकत्र मिळून खरेदी केलेली आहे तसेच त्या संपत्तीसाठी दोघांनीही कर्ज घेतलेले आहे, म्हणजे दोघांचाही तितकाच वाटा आहे ती प्रॉपर्टी खरेदी करता करत असताना, तर अशा स्थितीत या संपत्तीचे दोघांमध्ये विभाजन होते. दोघांनाही संपत्ती खरेदी करण्यासाठी किती योगदान दिलेले आहे लक्षात घेऊन संबंधित संपत्तीचे विभाजन प्रमाणात ठरवले जाते. आता जर समजा एखाद्या पती पत्नीने जर एखादी एखादा फ्लॅट विकत घेतलेला आहे तर त्याच्यासाठी कोणी किती पैसे दिलेले आहेत किंवा दोघांनी का जर समान पैसे दिलेले अस दिलेले असतील तर त्याचं समाज समान विभ विभाजन होते. नाही नसेल दिलेले, थोडंफार इकडे तिकडे प्रमाणात असेल तर त्याच्यानुसार ते प्रमाण ठरवले जाईल की कोणाला त्या संपत्तीतला किती हिस्सा मिळेल हे त्याच्यानुसार ठरवले जाईल.
म्हणजे एखादी संपत्ती जर दोघांनी मिळून घेतलेली असेल, दोघांचाही पैसा त्याच्यामध्ये लागलेला असेल, तर त्या अकॉर्डिंग की कोणाचा किती पैसा लागलेला आहे किंवा समान जर पैसे दिलेले असतील तर त्याच्यानुसार समान संपत्तीच्या वाटण्या या होतात. जर पतीने एखादी वस्तू स्वतः खरेदी केलेली आहे आणि त्या वस्तूचे पैसे स्वतःच दिलेले आहेत तर ती वस्तू संपत्ती ही पतीचीच असते. दुसरीकडे एखादी संपत्ती ही पतीने खरेदी केलेली आहे पण ती पत्नीच्या नावावर आहे तर ती संपत्ती पत्नीला मिळू शकते. संबंधित संपत्तीचे पैसे मीच दिलेले आहेत हे पीस पती जर सिद्ध करू शकला शकल्यास ही स ती संपत्ती पत्नीला मिळते. जर प सिद्ध न करू शकल्यास तर ती संपत्ती पत्नीलाच मिळेल. त्यामुळे जर एखादी संपत्ती पतीला पूर्वजांकडून मिळालेली असेल तर त्यावर पत्नी दावा करू शकत नाही. जर पतीची जर वडिलोपार्जित जर संपत्ती असेल त्याच्यावर पत्नी दावा करू शकत नाही. पण जर पतीने पत्नीच्या नावावर जर एखादी प्रॉपर्टी घेतलेली असेल आणि ती प्रॉपर्टी ही पतीने त्याच्या पैशातून घेतली हे जर पती सिद्ध करू शकला नाही तर पत्नीला ती संपत्ती मिळू शकते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की जर आपल्याला घटस्फोटानंतर पती पत्नीचे संपत्तीचे विभाजन कसे होते किंवा मग जर पतीने एखादी स संपत्ती खरेदी केलेली आहे ती पत्नीच्या नावावर असेल तर त्याचं विभाजन कसं होतं किंवा मग तुमच्याकडे जर प्रूफच नसेल तर ती पत्नीलाच प्रॉपर्टी मिळेल. हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.